नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. सकाळी सकाळी प्रतिमाचा फोटो हा भिंतीवर नसतो, त्यामुळे सर्वच जण पॅनिक झालेले असतात आणि जे ते आपल्या आपल्या रूममध्ये प्रतिमाचा फोटो शोधण्यासाठी जातात. arjun आणि sayali त्यांच्या रूममध्ये फोटो शोधण्यासाठी आलेले असतात. arjun म्हणत असतो की मला नाही वाटत आपल्या रूममध्ये फोटो असेल, पूर्णा आजी पण ना. sayali मात्र गप्प गप्पच असते. तर arjun कपाटामध्ये फोटो शोधत असतो आणि त्याचवेळी प्रतिमाचा फोटो arjun ला कपाटामध्ये दिसतो आणि arjun ला मोठा धक्काच बसतो. arjun तो फोटो हातामध्ये घेतो आणि sayali ला विचारतो की हा फोटो इथे कसा काय आला? याचा अर्थ हा फोटो तुम्ही इथे आणलाय का मिसेस sayali? आणि हे सर्व मार्क्स वगैरे तुम्ही केले का? तेव्हा sayali म्हणते की हो. arjun लगेचच आता दरवाजा बंद करतो आणि sayali ला म्हणतो की काय चाललंय तुमचं, तुम्ही हे का केलं? sayali arjun ला सांगत असते की सर, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की अलिबागला त्या बाई भेटल्या होत्या, त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा असे भाजल्याचे व्रण होते आणि म्हणूनच मी प्रतिमा आत्याच्या फोटोवर सुद्धा तेच काढले. अजून एक गोष्ट मी सांगते तुम्हाला, थांबा. आणि मग sayali तिची ओढणी काढते आणि arjun ला सांगत असते की हे बघा, अलिबागला ज्या बाई भेटल्या होत्या ना आपल्याला, त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा अशी अर्धवट ओढणी होती आणि त्यांचा फक्त अर्धाच चेहरा दिसत होता, तुम्ही एकदा बघा बरं. आणि मी तशी ओढणीसुद्धा काढली आहे त्यावर आणि आता मला पूर्णपणे खात्री पटली आहे, अलिबागला मला ज्या दिसल्या होत्या ना त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून प्रतिमा आत्याच होत्या. arjun ला मात्र sayali चं म्हणणंच पटत नसतं. sayali arjun ला एवढं पोटतिडकीने सांगत असते, परंतु arjun sayali वर विश्वास ठेवत नसतो. arjun sayali ला म्हणतो की काय मूर्खपणा चाललाय मिसेस sayali तुमचा. sayali म्हणते की सर, तुम्हाला पुरावेच हवे होते ना? अहो तुम्ही पुराव्यांविषयी काही बोलत नाही माहिती आहे मला, आता हा घ्या पुरावा, मी तुमच्यासमोर पुरावासुद्धा सादर केलाय. arjun म्हणतो की मिसेस sayali, एक गोष्ट तुम्हाला कळते का? आता तुम्ही तुमचं जे काही चालवलं ना त्याला काहीही अर्थ नाहीये. तुम्ही सर्वांना खाली हे का सांगितलं नाही की तुम्ही प्रतिमा आत्याचा फोटो खालून भिंतीवरून काढून इथे घेऊन आलात म्हणून? अहो सर्वजण खाली किती पॅनिक झाले तुम्हाला माहिती आहे ना? sayali म्हणते की कारण मला पूर्णा आजीला खोटी आशा नव्हती द्यायची सर. हे बघा, मी जर पूर्णा आजीला सांगितलं असतं की प्रतिमा आत्या आम्हाला अलिबागमध्ये भेटल्या तर मात्र त्यांच्या अपेक्षा वाढल्या असत्या आणि जर प्रतिमा आत्या सापडल्या नाही तर आणि पुन्हा त्यांना वाईट वाटलं असतं. arjun म्हणतो की एक मिनिट, एक मिनिट मला सांगा की त्या आपल्याला नाही सापडल्या म्हणजे आपण पुन्हा अलिबागला त्यांना शोधायला जाणार आहोत का? sayali म्हणते की हो सर, आपण तसंच तर करायला हवं ना. तेव्हा arjun म्हणतो की नाही मिसेस sayali, त्याची काहीही गरज नाही आहे. हे बघा मिसेस sayali, मला असं वाटतं की तुम्ही आता अति करताय हां. आणि अशा रेफरन्समध्ये आपण जर पूर्णा आजीसमोर प्रतिमा आत्याचं नाव घेतलं ना तर फक्त पूर्णा आजी नाही तर अख्खं घर डिस्टर्ब होईल. सो प्लीज तुम्ही असं काहीही करू नका. sayali म्हणत असते की सर अहो काय बोलताय तुम्ही, मग आपण हातावर हात धरून नुसतं बघत राहायचं का? arjun म्हणतो की हो मिसेस sayali, कारण तुम्ही ज्या बाईबद्दल बोलताय ना ती बाई जिवंत नाहीये.
तुम्ही जरी कितीही म्हटलात ना की तुम्हाला प्रतिमा आत्या दिसली तरीही ती गोष्ट पॉसिबलच नाही आहे. sayali arjunला सांगत असते की सर अहो मी खरंच प्रतिमा आत्यांना बघितलंय, मी तुम्हाला कसं पटवून देऊ हे सगळं. तेव्हा arjun म्हणतो की हे बघा मिसेस sayali प्लीज, मी अगदी तुम्हाला प्लीज म्हणतोय, परंतु प्लीज तुम्ही हा टॉपिक बंद करा आता, आणि तुम्ही हे जे प्रतिमा आत्याच्या फोटोवर पेंटिंग काढलंय ना ते पहिल्यांदा साफ करा. मिसेस sayali प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय प्लीज. तेव्हा आता arjun एवढं प्लीज प्लीज म्हणत असतो, त्यामुळे sayali आता एक फडकं घेऊन येते आणि प्रतिमा आत्याचा फोटो पुसत असते. सायलीने पूर्ण फोटो आता स्वच्छ केलेला असतो. arjun म्हणत असतो की चला आपण आता खाली जाऊयात. sayali arjunला विचारते की सर सगळ्यांना जेव्हा कळेल की हा फोटो आपण वरती आणला होता तेव्हा सगळे काय विचार करतील आणि काय म्हणतील, आपण त्यांना काय उत्तर द्यायचं? arjun म्हणतो की बघतो मी काय करायचं ते, मी सांगतो सगळ्यांनाच काय सांगायचं ते. arjun आणि sayali दोघंही आता तो फोटो घेऊन खाली जातात. किल्लेदारांच्या घरी चोरीची चौकशी चालू असते. तर सगळ्यात पहिल्यांदा चैताली म्हणत असते की मी तर साहेबांच्या रूमपर्यंत कधी जातही नाही, मी अजूनही त्यांच्या रूममध्येही कधी गेली नाही आणि कालपर्यंत तर मी सुट्टीवरच होते, मी तर आजपासूनच कामाला आली आहे. तर सुमनला मात्र फार वाईट वाटत असतं, कारण आज तिच्या नवऱ्यामुळे ह्या बिचाऱ्या लोकांवरती आरोप केले जात असतात. नोकरांनी काही केलेलं सुद्धा नसतं तरीसुद्धा सगळ्यांचा डाऊट हा त्यांच्यावर जात असतो. परंतु सुमनला माहीत असतं की खरा गुन्हेगार कोण आहे ते, आणि तिला नोकरांवर सुद्धा अन्याय होऊ द्यायचा नसतो. त्यामुळे ती पोलिसांना म्हणत असते की इन्स्पेक्टर साहेब हे आमच्याकडे खूप आधीपासून काम करतात, अहो हे असं कधीच नाही करणार आणि मला असं वाटतंय की हे काम ना कोणीतरी बाहेरच्या व्यक्तीने केलंय. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की ठीक आहे. इन्स्पेक्टर साहेब रविराजला म्हणतात की रविराज साहेब, आत्तापर्यंत आम्ही तुमच्या नोकरांची चौकशी तर केली आहे, परंतु आता आम्ही तुमच्या घरच्या लोकांची चौकशी करू शकतो का? रविराज म्हणतो की हो ठीक आहे, तुम्हाला जे काही करायचं ते तुम्ही करू शकता आणि आम्ही तुम्हाला पूर्णपणे सहकार्यसुद्धा करू. मला फक्त माझ्या बायकोची आठवण काहीही झालं तरी परत मिळवायची आहे. तिची पैशांमध्ये गणना करतच नाही आहे. माझ्यासाठी ते दागिने खूप महत्त्वाचे आहे, कारण ते माझ्या बायकोचे आहेत. ती तिची शेवटची आठवण आहे आणि ती मला नेहमी जपून ठेवायची आहे. नागराज म्हणत असतो की दादा अरे पण घरच्यांची चौकशी, मी म्हणतो घरच्यांची चौकशी कशाला आणि त्याची काय गरज आहे, कारण नागराज स्वतःच घाबरलेला असतो आणि त्याला माहीत असतं की चौकशीमध्ये तो काहीतरी माती खाईन आणि माझं भांडं सगळ्यांसमोर फुटेल. दीडशे आणि प्रिया मात्र नागोबाला खेचण्याचा एकही चान्स सोडत नसते आणि ती म्हणत असते की असं कसं नागराज काका, म्हणजे चौकशी तर सगळ्यांची व्हायलाच हवी ना. अहो गुन्हेगार कोणीही असू शकतं, अगदी मी सुद्धा. आणि इन्स्पेक्टर साहेब त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही अगदी सगळ्यांची कसून चौकशी करा, आमची तर काहीच हरकत नाही आहे, हो ना काका. आता प्रिया एवढी भोळी भाबडी बनत असते, कारण प्रियाचा या चोरीशी काही संबंध नसतो आणि जर संबंध असता तर मात्र चांगलीच घाबरली असती, परंतु नागराजने हे सगळं केलंय हे तिला माहीत असतं आणि नागोबाला फसवण्याचा आता ती एकही चान्स सोडत नसते. नागराजला तर प्रियाचा खूप राग येत असतो, परंतु तो गिळत असतो आणि इन्स्पेक्टर साहेब हे नागराजकडे बघत असतात. तेव्हा नागराज विचार करतो की हा इन्स्पेक्टर माझ्याकडे असा का बघतोय, याला माझ्यावर आधीच संशय आला तर नाहीये ना.
आणि ही प्रियासुद्धा खूप दीडशहाणेपणा करतीये ना, आणि सतत माझ्यावरच इन्स्पेक्टरचा संशय येईल असंच वागतीये. इकडे पूर्णा आजी रडत असते. प्रतिमाचा फोटो गेल्यामुळे तिला खूप वाईट वाटत असतं. असा कसा प्रतिमाचा फोटो अचानक जाऊ शकतो हा तिला मोठा प्रश्न पडलेला असतो आणि प्रतिमाच्या आठवणीत ती रडत असते. तर asmita पूर्णा आजीची समजूत घालत असते. प्रताप आणि कल्पना तिथे येतात आणि पूर्णा आजीला सांगतात, पूर्णा आई, प्रतिमाचा फोटो कुठेही सापडला नाहीये. विमल सुद्धा तिथे येते आणि म्हणते की पूर्णा आई, मी आपल्या स्टोअर रूममध्ये सुद्धा बघितलं परंतु प्रतिमा आत्यांचा फोटो कुठेच नाहीये. पूर्णाजीला खूप वाईट वाटत असतं. आता तितक्यातच sayali आणि arjun प्रतिमाचा फोटो घेऊन येतात आणि पूर्णाजीला म्हणतात की पूर्णाजी काळजी करू नको, प्रतिमा आत्याचा फोटो इथे आहे. पूर्णाजीला आनंद होतो. पूर्णाजी उभी राहते, प्रतिमाच्या फोटोवरनं हात फिरवत असते आणि म्हणते की माझी प्रतिमा. प्रताप म्हणतो की चला शेवटी फोटो सापडला हे महत्त्वाचं. पण arjunला तो म्हणत असतो की arjun, हा फोटो तुमच्या रूममध्ये कसा काय गेला? arjun sayaliकडे बघत असतो आणि असं म्हणतो की काय झालं ना की sayali फोटो साफ करण्यासाठी तो फोटो रूममध्ये घेऊन आली होती. asmita म्हणते की मग मगाशी सर्वजण जेव्हा इथे उभे होते आणि या पूर्णाजी सर्वांना विचारत होती की फोटो कुठे गेला, तेव्हा काही sayaliची दातखिळी बसली होती का? खरं तर sayali ना गोंधळ घालण्यामध्ये खूप पटाईत आहे. हा कल्पना म्हणते की काय गं sayali, जर असं होतं तर तू मगाशी का नाही बोललीस सगळ्यांशी? तेव्हा arjun म्हणतो की हां मम्मा, हाच प्रश्न मी sayaliला विचारला. मग ती मला म्हणाली की मी फोटो साफ करण्यासाठी कोणाचीही परमिशन न घेता तो फोटो रूममध्ये घेऊन आली होती ना, आणि जर मी पूर्णाजीला सांगितलं असतं तर पूर्णाजी रागवली असती आणि म्हणूनच ती काही बोलली नाही. तर sayali arjunकडे बघत असते. पूर्णाजी sayaliला म्हणत असते की sayali बाळा, अगं यामध्ये परमिशनची परवानगीची काय गरज आहे, उलट तू बरं केलंस की हा फोटो खाली घेऊन तू चांगला पुसून काढलास. आणि अगं मी तुझ्यावर कशाला रागवेल, उलट मला खूप बरं वाटलं की तू प्रतिमाचा फोटो एवढा प्रेमाने साफ केलास. sayali पूर्णाजीला म्हणते की परंतु पूर्णाजी, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला त्यासाठी मला माफ करा, असं म्हणत sayali पूर्णाजीसमोर हात जोडत असते. पूर्णाजी म्हणते की अगं वेडी आहेस का तू, प्रतिमाच्या फोटोची तू एवढी चांगली काळजी घेतली आणि त्यात माफी कसली मागते, माफी मागायची काही गरज नाहीये. खरं तर तसं पाहायला गेलं तर तुझा आणि प्रतिमाचा काहीच संबंध नाहीये, तरीसुद्धा प्रतिमाबद्दल तुझ्या मनात मात्र फार ओलावा आहे. sayali मनात विचार करत असते की नाही पूर्णाजी, काहीतरी संबंध आहे, माझा आणि प्रतिमात्यांचा काहीतरी संबंध आहे, पण तो काय आहे ते मला कळत नाहीये आणि याच गोष्टीने मला जाणवतंय की ते आपल्या कुठेतरी फार जवळ आहेत, पण हे सर्व मी तुम्हाला आत्ता सांगण्याचा धोका नाही पत्करू शकत. प्रताप पूर्णाजीला म्हणतो की पूर्णाई, आता तू शांत झाली आहेस ना, आता तुला काही टेन्शन नाही ना? तर पूर्णाजी म्हणते की नाही, आता मला काही टेन्शन नाही. प्रताप म्हणतो की काळजी करू नको, नंतर मी तो फोटो लावून देईल, चल आता मी निघतो, मला आवरायचं आहे. आणि असं म्हणत प्रताप तिथून निघून जातो. कल्पनाही त्याच्या मागे जाते. सर्वजण तिथून निघून गेलेले असतात. arjunही पूर्णाजीला म्हणत असतो की चल पूर्णाजी, मी सुद्धा निघतो, कारण आज ऑफिसमध्ये खूप साऱ्या मीटिंग आहेत, मला लवकर जायला हवं. आणि तो sayaliलाही घेऊन जात असतो. sayaliला हळूच म्हणत असतो की आता डोक्यातले विचार काढा आणि कामावर लक्ष द्या.
एवढं बोलून arjun तिथून निघून गेलेला असतो. तर पूर्णाजी प्रतिमाच्या फोटोवरनं हात फिरवत असते. माझी प्रतिमा, माझी प्रतिमा असं म्हणत भावूक झालेली असते. sayali ला मात्र पूर्णाजीच्या मनात प्रतिमाबद्दल असलेलं प्रेम बघून डोळ्यात पाणी येतं. इकडे नागराजकडे तो इन्स्पेक्टर सारखाच बघत असतो. आता इन्स्पेक्टर उठतो आणि नागराजसमोर येऊन उभा राहतो. नागराज प्रचंड घाबरलेला असतो आणि त्यापेक्षाही जास्त घाबरलेली असते सुमन. सुमनला कळतं की आता काही खरं नाही. आता मात्र इन्स्पेक्टरने ओळखलंय की हा चोर नागराजच आहे, त्यामुळे सुमन फार घाबरलेली असते. इन्स्पेक्टर नागराजला प्रश्न विचारतात की जेव्हा चोरी झाली तेव्हा तुम्ही घरातच होतात का आणि ही गोष्ट तुम्हाला आधी माहीत होती का? तेव्हा नागराज म्हणतो की ही गोष्ट मला आधी कशी काय माहीत असेल? इन्स्पेक्टर विचारतो की मग तुम्हाला हे सगळं कसं काय माहिती झालं? तेव्हा नागराज म्हणतो की जेव्हा चोरी झाली तेव्हा दादा धावत धावत खाली आला आणि मग त्यानंतर दादाने आम्हाला सगळ्यांना सांगितलं आणि मग आम्हाला कळलं. पण हे सर्व कसं काय झालं काय माहिती, म्हणजे ते दागिने फार जुने होते आणि असं कसं काय झालं, मी तर खूप वर्षांपूर्वी ते दागिने बघितले होते. त्यानंतर ते दागिने दादाकडेच असायचे. आमच्यासाठी ते दागिने म्हणजे फक्त दागिने नाही आहेत, तर तो एक अनमोल ठेवा आहे. आमच्या वहिनीची ती एक आठवण आहे आणि आमची भावनिक गुंतवणूक आहे ती. माझी वहिनी तर गेली आहे, परंतु तिचं स्त्रीधन मात्र तिच्या मुलीला मिळायला हवं एवढीच इच्छा आहे. काहीही करून ते दागिने फक्त परत मिळवा असं म्हणून नागराज आता नाटकं करत इन्स्पेक्टर समोर हात जोडत असतो आणि रडण्याचं नाटकही करत असतो. त्याच्या डोळ्यात खोटे अश्रूसुद्धा जमा झालेले असतात. तेव्हा रविराज म्हणतो की नागराज तू काळजी करू नको, सापडतील दागिने. प्रियामध्ये चोंबडेपणा करत असते आणि म्हणत असते की काका तुम्ही काळजी नका करू, तुमच्यासाठी पाणी घेऊन येऊ का? नागराज मात्र प्रियाकडे खूप रागाने बघत असतो, कारण सगळ्या गोष्टींची जड ही प्रियाच असते आणि जर नागराज ह्या केसमध्ये फसेल ना तर तो फक्त प्रियामुळे फसणार असतो. रविराज नागराजला म्हणत असतो की अरे नागराज तू कशाला काळजी करतोयस आणि पोलीस आहेत ना आपल्याबरोबर, पोलीस खऱ्या चोरापर्यंत नक्कीच पोहोचतील अरे. आता इन्स्पेक्टर साहेब नागराजला सोडतात आणि सुमनकडे येतात. सुमनला ते विचारतात की मिसेस सुमन तुम्ही सुद्धा घरीच असतात ना दिवसभर? सुमन म्हणते की हो. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की याचा अर्थ तुम्ही दिवसभर घरामध्ये असतात म्हणजे घराकडे तुमचं चांगलेच लक्ष असेल. सुमन म्हणते की हो. तेव्हा इन्स्पेक्टर विचारतात की गेल्या काही दिवसांपासून घराच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये असं काही संशयास्पद घडलंय का, किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीच्या वागण्यामध्ये तुम्हाला बदल झालेला दिसलाय का? सुमन ही खूपच घाबरलेली असते आणि नागराजला मात्र वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन असतं की ही सुमन एवढी घाबरली आहे आणि टेन्शनमध्ये सुमन जर खरं बोलली तर. इकडे sayali ही तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि विचार करत असते की यांना मी कसं पटवून देऊ, यांना माझ्यावर विश्वास का बसत नाहीये, काय करू की त्यांना पटेल की त्या प्रतिमा आत्याच होत्या. हे तर प्रतिमा आत्याला शोधायला माझ्यासोबत अलिबागला यायला सुद्धा तयार नाहीयेत.
पण मी फक्त अशी बसून नाही राहू शकत, मला काहीतरी करायलाच हवं. sayali आता तिची बॅग घेते आणि हॉलमध्ये येते. हॉलमध्ये आल्यावर प्रतिमा आत्याच्या फोटोवरनं ती तिच्या मोबाईलमध्ये एक फोटो कॅप्चर करते आणि तिथून निघून जाते. इकडे रविराज हा सुमनला म्हणत असतो की सुमन हे बघ, काळजी करू नकोस आणि घाबरू नकोस, पोलीस आपल्या मदतीसाठीच आहे, त्यामुळे त्यांना शांतपणे उत्तर दे. इन्स्पेक्टर विचारतात की सांगा मिसेस किल्लेदार, त्या चोरीच्या बाबतीत तुमचा कोणावर संशय आहे का? आता सुमनला ती गोष्ट आठवत असते की तिचा संशय तर फक्त नागराजवर असतो, नागराजवर संशय नसतं, तिला पक्क असतं ती गोष्ट आणि नागराजला तिने चोरी करताना बघितलेली असते. परंतु ती या गोष्टीला घाबरत असते की जर मी सगळ्यांसमोर सांगितलं तर माझा नवरा आत्महत्या करेल की काय. बघा मिसेस किल्लेदार, मला कळतंय की पोलीस समोर असल्यावर दडपण येऊ शकतं, परंतु तुम्हाला दडपण घ्यायची काही गरज नाहीये. तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना ते मला स्पष्टपणे सांगा. नागराज मनात विचार करत असतो की ए मूर्ख बाई, आता पोलिसांना घाबरून काही पण बडबडू नकोस, नाहीतर माझा आता गेमच होईल. प्रिया सुमनला म्हणते की अगं सुमन काकी, बाबांच्या साफसफाईचं काम तर तू स्वतः बघत असतेस ना, अगं मग बोल ना, तू नक्कीच कोणाला तरी बघितलेलं असणार आहे. बाबांच्या कपाटाला कोणी हात लावला होता का? अगं सांग, तू अजिबात घाबरू नकोस. सुमन आता काही बोलणारच असते, त्याचवेळी नागराज तिथे येतो आणि म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब, हे बघा माझी बायको फार भोळी आहे. साहेब, माझी बायको खरंच खूप साधी भोळी आहे. म्हणजे तुम्ही बघताय की माझा दादा वकील आहे, हे ऐशोआराम बघताय, परंतु आम्ही फार सामान्य माणसं आहेत. आता तुम्हीच तुमच्या डोळ्यांनी बघा ना, तिला काही माहीत नाहीये हे सांगायची सुद्धा तिला हिंमत होत नाहीये. रविराज म्हणत असतो की नागराज, अरे तिला जे बोलायचं ते बोलू दे ना, तू बाजूला हो. तेव्हा नागराज म्हणतो की अरे दादा असं काय करतो, ती बघ ना किती घाबरली, अरे अरे तिची दातखिळी बसली आहे दादा. आणि नागराज हा सुमनला म्हणत असतो की सुमन, अगं तू सांग ना त्यांना, तू सांग त्यांना स्पष्टपणे की दादांनी जेव्हा सांगितलं तेव्हाच तुला कळलं. अगं सुमन, तुला हेच सांगायचंय ना की काही वेगळं सांगायचंय तुला? हे बघ सुमन, अजिबात घाबरू नकोस, तू हेच सांगायचंय तुला. इन्स्पेक्टरला नागोबावर थोडासा डाऊट होत असतो, कारण कळत असतं की तो सुमनला प्रेशराईज करतोय. सुमन म्हणते की हा हेच सांगायचं होतं मला, बाकी काही सांगायचं नव्हतं आणि मला दुसरं काय सांगायचं असेल, कारण मला काही माहीतच नाहीये, पण मी काहीच नाही बघितलं आणि माझा कोणावर संशयसुद्धा नाहीये. मी खरंच सांगते, मी खोटं कशाला सांगू भाऊजी, तुम्ही तरी सांगा ना पोलिसांना. म्हणजे सुमन फार गडबड करत असते आणि कारण गडबडमध्ये या सगळ्या गोष्टी ती बोलत असते. प्रताप सुमनला म्हणतो की हे बघ सुमन, तू पॅनिक नको होऊस. सुमनला म्हणतो की हे बघ सुमन, तू पॅनिक नको होऊस, ठीक आहे ठीक आहे, काही उत्तर नको देऊस तू. रविराज इन्स्पेक्टरला म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही नका विचारू तिला. इन्स्पेक्टर म्हणतात की हे बघा रविराज सर, आमचे काही अंदाज आहे, तपास झाला की आम्ही तुम्हाला सांगूच ते, परंतु आम्ही तुम्हाला मात्र एका गोष्टीची खात्री देतो की चोर नक्कीच सापडेल, येतो आम्ही, असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब सुमनकडे आणि नागराजकडे बघतात आणि तिथून निघून जातात. रविराज चैताली आणि मामाला तिथून जायला सांगतात आणि कामाला लागायला सांगतात.
रविराज खूप इमोशनल झालेला असतो आणि म्हणत असतो की माझ्या बायकोचं स्त्रीधन होतं ते मी फार जपून ठेवलं होतं. एवढ्याशा पैशासाठी एवढं घाणेरडं आणि इतकं नीच कृत्य का केलं असेल कोणी? प्रिया म्हणत असते की बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही शांत व्हा बरं. सुमनला मात्र नागराजचा राग येत असतो, कारण तो नीच कृत्य करणारा नागराजच असतो. तिला ही गोष्ट माहीत असते की प्रतिमा वहिनींवर भाऊजींचं किती प्रेम आहे आणि प्रतिमा वहिनी आता गेल्या आहेत म्हटल्यावर त्यांचं स्त्रीधन हे भाऊजींसाठी किती महत्त्वाचं आहे. आणि ह्या मूर्ख नागराजने ते सोनं चोरलंय, परंतु आता सांगू तर सांगू कोणाला ही गोष्ट, कारण त्याने तर आत्महत्या करण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे सुमन आता गप्पच बसून असते. परंतु सुमनला मात्र भाऊजींसाठी फार वाईट वाटत असतं. प्रियाला माहीत असतं की चोर नक्की कोण आहे, नागराजच चोर आहे, तिला कन्फर्म असतं. आणि ती मुद्दाम नागराजला म्हणत असते की नागराज काका तुम्हाला माहिती आहे का, चोर जो कोणी आहे ना तो नक्कीच सापडेल, मला खात्री आहे. तो चोर ना एक नंबरचा नीच आहे. हो ना नागराज काका? तेव्हा नागराज म्हणतो की हो मग म्हणजे काय, नीचच आहे तो माणूस. नागराजला बोलताना लाजही वाटत नसते, कारण स्वतःलाच नीच म्हणून घेत असतो. नागराज मनात विचार करत असतो की महिपतला ते दागिने नेऊन देणं मला खूप महागात पडेल असं वाटतंय. आता जर दादाला कळलं ना की प्रतिमा वहिनीचे दागिने मी चोरले म्हटल्यावर प्रॉपर्टी तर विसरायचीच, पण दादा मला या घरामध्ये अगदी पाऊलसुद्धा टाकू द्यायचा नाही. तर मित्रांनो, आता sayali कसलाही विचार न करता अलिबागला आलेली असते आणि ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला असतो त्या ठिकाणी येऊन पोहोचलेली असते. sayali विचार करत असते की प्रतिमा आत्याचा ॲक्सिडेंट त्या दिवशी ह्याच ठिकाणी झाला होता, याचा अर्थ प्रतिमा आत्या इथेच कुठेतरी आसपास राहत असणार. sayali आता इकडे तिकडे विचारपूस करू लागते. तर एका चहावाल्याला ती प्रतिमा आत्याचा फोटो दाखवत असते आणि म्हणत असते की ह्या बाईंना तुम्ही कुठे बघितलं का? काल इथे त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यांच्या डोक्यावर एक ओढणी होती. परंतु ते दादा म्हणतात की सॉरी, मी नाही बघितलं. sayali आता तिथे असलेल्या स्टॉलवरील प्रत्येक माणसाला विचारत असते, प्रतिमाचा फोटो दाखवत असते आणि प्रतिमा आत्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का याची चौकशी करत असते. परंतु अनफॉर्च्युनेटली कोणालाच प्रतिमा आत्याबद्दल काहीही माहीत नसतं. एवढंच काय तर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनासुद्धा sayali विचारत असते, परंतु सगळ्यांकडून सायलीला फक्त निराशाच भेटत असते, कारण प्रतिमा आत्याला कोणीही बघितलेलं नसतं. सायलीला कळतच नसतं की आता तिने शोधायचं तर शोधायचं कुठे. एवढंच काय तर ती arjunला सांगूनही आलेली नसते की ती अलिबागला निघून आली आहे. sayali एकटीच आलेली असते आणि जेव्हा ती arjunला कॉल करायला जाते आणि विचार करते की मी यांना एकदा सांगून तरी देते, त्याचवेळी मात्र तिच्या फोनची बॅटरीही गेलेली असते. मला एक गोष्ट कळत नाही की सिरियलमध्ये प्रत्येक वेळी जेव्हा काहीतरी महत्त्वाचं असतं, जेव्हा काहीतरी कोणी बाहेर असतं आणि इमर्जन्सी असते, तेव्हा सगळ्यांच्या फोनच्या बॅटरी का ऑफ असतात, तेव्हा सर्वांच्या फोनच्या बॅटरी का ऑफ होत असतील? जर याचं उत्तर तुम्हाला माहीत असेल तर मित्रांनो ते कमेंट करून सांगा. sayali विचार करत असते की काय झालंय, ह्या बॅटरीला पण आत्ताच संपायचं होतं का? आता जर सर मला कॉल करत असतील तर मलाही त्यांचा कॉल येणार नाही. देवी आई प्रतिमा आत्या लवकर सापडू दे, म्हणजे मी त्यांना लवकर घरी घेऊन जाईल.
sayali आता पुन्हा इकडे तिकडे शोधायला लागते आणि विचारण्याचं काम तिचं चालूच असतं. तर इकडे कल्पना भाजी निवडत असते आणि ती विमलला म्हणत असते की sayali आली का तिला पोळ्या करायला सांगते. त्याचवेळी arjun हा ऑफिसमधून येतो. बायको बायको असं ओरडत असतो. कल्पनाला तो विचारतो की मम्मा, अगं sayali कुठे गेली आहे? नाही म्हणजे मी केव्हापासून तिला फोन ट्राय करतो परंतु तिचा फोनच लागत नाहीये. arjun पुन्हा एकदा बायको बायको असा आवाज देत असतो. प्रताप म्हणतो की झालं, यांचं झालं सुरू, घरात पाय ठेवला की यांचा बायकोचा जप लगेच सुरू होतो. कल्पना, तुला एक गोष्ट सांगतो हा याच्या बापाच्या वरचढ निघालाय बरं का. सर्वजण हसायला लागतात. arjun म्हणत असतो की डॅड अहो असं काही नाहीये, परंतु सायलीला आवाज देण्याचं काही त्याचं थांबत नसतं. कल्पना सांगते की अरे arjun, तू आता बायकोला कितीही हाका मारल्या तरी त्या तिला ऐकायला जाणारच नाहीये, कारण sayali घरातच नाहीये. आता अर्जुनला हे ऐकल्यावर धक्काच बसतो. sayali आता कुठे जाऊ शकते याचा अर्जुनला अंदाज आलेला असतो, कारण कुसुमताईच्या इथे तर sayali जाणार नाही आणि सायलीच्या डोक्यात एक गोष्ट बसल्यावर sayali ती पूर्ण केल्याशिवाय सोडत नाही हा सायलीचा स्वभाव अर्जुनला चांगलाच माहीत असतो. त्यामुळे अर्जुनला आता डाऊट आलेला असतो की sayali ही नक्कीच अलिबागला गेलेली असणार. sayali आता इकडे अलिबागमध्ये प्रत्येकाला विचारत असते, येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना ती प्रतिमा आत्याचा फोटो दाखवत असते आणि त्याबद्दल चौकशी करत असते. सायलीला अजून काहीच तपास लागलेला नसतो. sayali अगदी निराश झालेली असते आणि प्रतिमा आत्याला कुठे शोधायचं हा तिच्यासमोर खूप मोठा प्रश्न असतो. त्याचवेळी एक ओढणी घातलेली बाई ही सायलीपासून पास होते आणि सायलीचं तिच्याकडे लक्ष नसतं. ती बाई आता पुढे निघून गेलेली असते, परंतु त्याचवेळी सायलीला क्लिक होतं की प्रतिमा आत्याने सुद्धा असाच ड्रेस घातलेला होता आणि अशाच प्रकारची ओढणी घेतली होती. त्यामुळे सायलीला असं वाटतं की नक्कीच ह्या प्रतिमा आत्या असणार. त्यामुळे sayali आता ओ प्रतिमा आत्या प्रतिमा आत्या असा आवाज देत असते, परंतु प्रतिमाला ऐकायलाच येत नसतं. sayali अतिशय खुश झालेली असते आणि अगदी खुश होऊन ती प्रतिमा आत्याकडे चाललेली असते आणि ज्यावेळी प्रतिमा आत्याच्या समोर येऊन उभी राहते तर सायलीचा चेहरा उतरतो. तर मित्रांनो, sayali शॉक होऊन त्या बाईकडे बघत असते. आता ही प्रतिमा आत्याच आहे की दुसरी कोणीतरी बाई आहे हे आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल. तर उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. sayali आता तिथे असलेल्या मंदिरामध्ये आलेली असते आणि मंदिरामध्ये ती देवीला हात जोडून प्रार्थना करत असते. देवीला म्हणत असते की मला माहिती आहे देवी आई, मी ज्या बाईला बघितलं त्या प्रतिमा आत्याच होत्या. मी असं इथे अलिबागला येणं, प्रतिमा आत्यांना असं गाडी खालून ढकलणं, हे सगळं तूच घडवून आणलंस ना. अगं देवी आई, नको गं एवढी परीक्षा बघू माझी. देवी आई प्लीज प्रतिमा आत्यांची आणि माझी भेट घालून दे. तर sayali कळकळीने देवी आईला विनंती करत असते, प्रार्थना करत असते आणि देवी आईने सायलीची ही प्रार्थना ऐकलेली असते आणि सायलीला कौलसुद्धा दिलेला असतो. देवी आईच्या डोक्यावरचं फूल खाली पडलेलं असतं.
गुरुजी सायलीला सांगतात की देवी आईने तुला कौल दिलाय, तुझ्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आणि गुरुजी आता काही प्रसाद सायलीच्या हातामध्ये देतात. सायलीला ते सांगतात की हा प्रसाद तू खाली आलेल्या माणसांना वाट, म्हणजे तुझ्या मनातल्या सगळ्या काही गोष्टी पूर्ण होतील. sayali आता गोरगरिबांना तो प्रसाद वाटत असते. एकेकाला प्रसाद वाटताना त्या लाईनमध्ये प्रतिमा आत्यासुद्धा बसलेली असते. sayali जेव्हा तो प्रसाद वाटत असते तेव्हा प्रतिमा आत्याच्या हातावर सुद्धा ती प्रसाद ठेवते आणि मग तिचं लक्ष जातं प्रतिमा आत्याच्या चेहऱ्याकडे आणि मित्रांनो, प्रतिमा आत्या तिला समोरासमोर भेटलेली असते. sayali आणि प्रतिमा दोघेही आता एकमेकींच्या समोर आलेले असतात आणि प्रतिमाला ह्या अवस्थेत बघून सायलीला फार वाईट वाटतं. सायलीला जी गोष्ट थोडीशी कुठेतरी मनामध्ये डाऊटफुल असते की ही प्रतिमा आत्या असेल की नाही, तो सुद्धा डाऊट आता सायलीचा क्लिअर झालेला असतो. कारण प्रतिमा आत्या ही सायलीच्या आता समोर आलेली असते आणि सायलीच्या मनातले सगळे डाऊट्स आता क्लिअर झालेले असतात. तर मित्रांनो, sayali आता प्रतिमा आत्याला घरी घेऊन जाईल का? आणि घरी घेऊन गेल्यावर सर्वजण प्रतिमा आत्यावर ती प्रतिमा आत्या आहे या गोष्टीवर विश्वास ठेवतील का? की प्रतिमा आत्याला मारण्याचे पुन्हा काहीतरी प्लॅन सुरू होतील नागराज आणि प्रियाचे? की sayali ही प्रतिमा आत्याला अलिबागमध्येच राहू देईल? या सगळ्या गोष्टींचे उत्तरं तुम्हाला येणाऱ्या काही भागांमध्ये बघायलाच मिळतील. आजच्या या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे ते नक्कीच नोंदवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you so much.